रोकठोक वार्तांकन रोख बातमी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसाय अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणाऱ्या गुणागारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करण्यात येऊन अवैध व्यवसाय तसेच अंमली पदार्थांच्या अनुषंगाने गुन्हेगारांचा तपास सुरू केला पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमी मिळाली की हातकणंगले ते कुंभोत जाणाऱ्या रोडवर नेजगावच्या हद्दीत दोघे महिंद्रा बोलेरो गाडीतून इचलकरंजी येथील व्यक्तींना गांजा विक्री करण्यासाठी येणार आहेत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दोन्ही पथकासह हातकणंगले ते कुंभोत जाणाऱ्या रोडवर नेझ इथं सापळा लावून गांजा विकत घेणारे दीपक दत्तात्रय पुजारी वयवर्ष सदतीस राहणार सांगली नाका इचलकरंजी विवेक मेघदूत शिंदे वयवर्ष अठ्ठावीस राहणार मंगळवार पेठ गांधी पुतळा इच्चलकरंजी व गांजा विक्री करण्याकरता आलेले अंकुश प्रताप शिंदे वयवर्ष तीस व्यवसाय मजुरी नंदकिशोर भिकू साठे वर्ष तीस व्यवसाय चालक दोघे राहणार बामनी तालुका खाणापूर जिल्हा सांगली यांना पकडून त्यांच्याकडून एकवीस किलो सत्तर ग्रॅम गांजा गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक महिंद्रा बोलेरो गाडी व एक बुलेट गाडी तसेच पाच मोबाईल हँडसेट व रोख रक्कम असा एकूण सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला त्यांच्या कब्ज्यात मिळालेला गांजा कुठून आणला याबाबत त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी प्रथम उडवीची उत्तरं दिली त्यांना पोलिसी खाक्या दाखवल्यावर विवेक शिंदे व नंदकिशोर साठे यांनी सदरचा गांजा खरसोंडी जिल्हा सांगली येथून आणला असल्याचं सांगितले या इचलकरंजी सांगली सातारा व सोलापूर येथून पकडून त्यांच्याकडून तब्बल एक्केचाळीस किलो एकशे पंच्याण्णव ग्रॅम गांजा तसेच गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक महिंद्रा बोलेरो एक टाटा झेस्ट एक बुलेट अशी वाहनं नऊ मोबाईल हँडसेट रोख रक्कम असा एकूण तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे पोलीस अमलदार वैभव पाटील महिंद्र कोरवी विशाल खराडे प्रदीप पाटील योगेश गोसावी संतोष बर्गे अरविंद पाटील परशुराम गुजरे शिवानंद मटपती अशोक पवार गजानन गुरव महादेव कुराडे राजेश राठोड हंबीरराव अतिग्रे व वर राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा